यांना अभिवादन करून बिगर सातबारा शेतकऱ्यांच्या न्यायासाठी इथे धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन वीस ऑगस्टपासून आम्ही सुरू केलेलं आहे. हे आंदोलन याच्यासाठी आम्ही केलेलं आहे की यापूर्वी महाराष्ट्रामध्ये तत्कालीन राष्ट्रीय लोकशाहीचं लोकशाही आघाडीचं सरकार असताना या त्या सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि या सरकारचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तत्कालीन सरकारने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची अंमलबजावणी करण्याकरिता सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि तेवढं धोरण घोषित केलं नाही तर ग्रामीण भागातील जे काही निवासी अतिक्रमण आहेत अशी अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक शासन निर्णय निर्गमित केला. त्यामुळं ग्रामीण भागातील जनता जे गावठाण होऊन प्रधानमंत्री आवास योजना सहित विविध घरकुलाच्या योजनेसहित त्या लोकांचे घरकुलं मंजूर झाले आणि हक्काचं त्यांना घर मिळालं. त्याच धर्तीवर भारत हा कृषीप्रधान देश आहे. तर या विद्यमान सरकारने सर्वांसाठी शेती दोन हजार चोवीसचं धोरण घोषित करून ज्या काही शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण जमिनी आहेत ह्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा ही मागणी संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आम्ही सतत सनदशीर मार्गाने आमचा पाठपुरावा. विधानसभेची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी म्हणजे मागच्या दोन महिन्यापूर्वी मी आपल्या केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि maharashtra शासनाच्या मुख्य सचिव सुजाता सौनक यांच्यामार्फत नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर केलं की जोपर्यंत तुम्ही शासन स्तरावरून शेतीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी धोरणात्मक पद्धतीचा निर्णय घेणार नाही तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणेला त्या अतिक्रमणाबाबत कारवाई करणे फार अवघड होईल. अशा पद्धतीचा इशारा आम्ही जबाबदार मंत्री, केंद्रातले मंत्री नितीन गडकरी, राज्याचे जबाबदार मंत्री देवेंद्र फडणवीस आणि maharashtra शासनाच्या मुख्य सचिव सुजाता सौनक यांच्यामार्फत निवेदन पाठवले. त्या निवेदनाकडे त्यांनी अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष केली. दलितांचा प्रश्न आहे, आदिवासींचा प्रश्न आहे, ओबीसींचा प्रश्न आहे, गावाकुसा बाहेर राहणाऱ्या माणसाचा प्रश्न आहे. त्यामुळे हे सरकार हेतुपुरस्सर आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही आम्हाला लढण्याची ऊर्जा दिली म्हणून नागपूर हे चळवळीचं ऊर्जास्थान आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून मानवी हक्क सुरक्षा दलाचे आमचे प्रदेशाध्यक्ष अशोक तिडके, विदर्भाचे अध्यक्ष सुनील भाऊ मिसाळ, आमचे युवा नेते अजय खाडे, अजयजी मंडपे आणि भंडारा जिल्ह्यातील सर्व तुमसर तालुक्यातील लोकांच्या न्यायकासाठी पहिला दिवस आता आम्ही आंदोलनाचा सुरू केलेला आहे. तर अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम दोन हजार सहा या कायद्याप्रमाणे आम्हाला दावे दाखल करण्याचे सांगतात. दावे दाखल केल्याच्या नंतर आम्हाला पुरावे सादर करण्याचे सांगतात. आमच्याकडे जे पुरावे उपलब्ध आहेत ते पुरावे ग्राह्य धरले जात नाहीत आणि ते पुरावे ग्राह्य धरले जात नाहीत म्हणून आमच्या आमच्या अतिक्रमणाचे दावे अपात्र ठरवतात आणि अपात्र दावे ठरले की मग ते जमिनी वन विभागाकडे सोयीनं ते वर्ग वर्गीकरण करून घेतात. त्यामुळं हजारो लोकांवर उपासमारीचे संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून नागपूरच्या संविधान चौकात आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत इथलचे मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आमच्या प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन हे बेमुदत सुरू राहणार आहे. आज आमच्यासारखे लोक गावाकुसा बाहेर राहणार बाहेर राहणार लोक, दुर्बल घटकात आदिवासी बहुल वस्तीत राहणारे लोक या मागणीसाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाणं आम्हाला ते शक्य नाही. म्हणून आम्ही निवडून दिलेले लोक दिल्लीमध्ये नुसते जाऊन काय त्यांना मोजमस्ती करण्यासाठी आम्ही निवडून दिलेलं नाही. आमच्या मतदारसंघातले जे मूलभूत प्रश्न आहेत, आमच्या आदिवासीचा प्रश्न आहे, वन जमीनधारकांचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर दलितांचा प्रश्न आहे, बिगर सातबारा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा प्रश्न विद्यमान सरकारनं केंद्रात आणि राज्यात मांडला पाहिजे. या मागणीकडे आमचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. तर या बेमुदत धरणे आंदोलनामध्ये आज भंडारा जिल्ह्यातील बहुतांश तुमसर तालुक्यातील लोकांना येऊन इथं आता आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे. म्हणून जोपर्यंत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौरभ याच्यावरती जोपर्यंत आमच्यासोबत सकारात्मक शासन निर्णय काढणार नाहीत, सकारात्मक चर्चा करणार नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलनाचा बेमुदत सुरू राहणार आहे.
नारे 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 नारे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा म्हणा म्हणा जोरात म्हणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा. सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित झालंच पाहिजे, सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित झालंच पाहिजे, सर्वांसाठी शेतीचे धोरण घोषित झालंच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा, बिगर सातबारा शेतकरी संघटनेचा.
कर दे, ऑफ कर दे.
या लोकांचं बी घ्या ना.
हो, घ्या मग, घ्या मग पटकन.
या, या, या इकडे, पुढे या. बोला.
या लवकर या.
चष्मा लावून बोला, मस्त दिसायला तुम्ही इथं बसा.
लाईव्ह आहे, लाईव्ह. या, बसा बसा.
ते बाय बाय.
अरे नहीं हो रहा है.
का?
ते नाही.
ओरिएंटल है ना.
अरे, इंटरव्यू तो मैं दिया नहीं रे भाई.
नहीं दिया नहीं तो देना पड़ेगा ना.
हाँ? नहीं ना जी.
आज यही पे टी आएगी तेरा हो रे.
नहीं जा रहा हूँ. बोला, कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो अंबागड.
कोणता जिल्हा?
भंडारा जिल्हा.
काय मुख्य मागण्या आहे?
मुख्य मागणी ते अतिक्रमण जागेचे पट्टे मिळण्याबाबत.
कधीपासून आहे तुम्ही आपल्या?
ते केली आहे दोन हजार पाच सहापासून.
या अगोदर कोणाला तुम्ही आवेदन वगैरे दिलं का?
आवेदन अ, कुणाला दिलं नाही.
हं.
बस ते आम्ही पटवाऱ्याला बोललो होतो, बस त्याच्यावरच का म्हणतात फाईन आहेत, त्या फाईननुसार का म्हणतात का शेती करत आहोत.
आणखी कोणी बोलते?
हा सुर्वे, आमच्याकडे पट्टी आहे तर परंतु कमी पट्टी नाही. ते मागचे बोला ना. नाही ना सर. तुम्ही बोला, बोला, बोला. बोलल्याशिवाय प्रश्न नाही. नरेंद्र मोदी बोलू बोलून प्रधानमंत्री झाला.